माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुर्डुवाडी पंढरपूर रोडवर लवळ तालुका माढा येथे ढोर वस्तीजवळ महामंडळाची बस व दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये शिवाजी लक्ष्मण दळवी व वर्ष 21 राहणार उजनी माढा हा युवक जागीच ठार झाला, तर सूरज बाळासाहेब पाटील याचा उजनी माढा राहणार असून उपचारासाठी घेऊन जात असतानाच मृत्यू झाला. आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री 10:15च्या सुमारास हा अपघात झाला. आषाढी यात्रा संपल्याने वारकऱ्यांना आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची जळगाव विभागातील यावल डेपोची MH 20 BL 3173 ही बस पंढरपूरकडे जात होती. कुर्डुवाडी पंढरपूर रोडवरील लवळ हद्दीतील जिल्हा परिषद शाळेजवळ आली असता MH 45 AR 6536 या क्रमांकाच्या दुचाकीवरून शिवाजी लक्ष्मण दळवी व सूरज बाळासाहेब पाटील हे दोन युवक लवळच्या दिशेने जात होते. या दोन वाहनांची समोरासमोर धडक झाली. कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या धडकेमध्ये दुचाकीचा अपघात होऊन शिवाजी लक्ष्मण दळवी हा युवक जागीच ठार झाला, तर सूरज पाटील याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.